नमस्कार श्रोते हो, शुभ दिवस. मी आज आपल्यासाठी ज्ञानाचा झरा घेऊन आली आहे. चला सुरुवात करूया. खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी. धीर सोडू नकोस, सारी खोटी नसतात नाणी. जे शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करतात, यश त्यांच्या पायाशी लोळण घालते. परमेश्वर आपल्याला जरी दिसत नसला तरीही त्याचं अस्तित्व नाकारता येत नाही. म्हणून माणसाने कर्म करताना जरूर विचार करावा. सहन करणारी माणसं स्वतःचं दुःख कोणालाही सांगत नाहीत. त्यामुळे त्यांचं मन आणि शरीर सारखं आजारी पडतं. वय कितीही होऊ द्या, शेवटच्या क्षणापर्यंत खोडकरपणा जिवंत ठेवणारं नातं एकच, ते म्हणजे मैत्री. हे असं नातं असतं जिथं आपण सगळ्या गोष्टी एकमेकांना शेअर करतो. संघर्षाच्या सावल्या जितक्या गडद असतील तितकाच प्रकाश हा तेजोमय असेल. म्हणून माणसानं नेहमी प्रयत्न करत राहावं. वाईट काळात कोणी साथ देत नाही. प्रेम नावाची गोष्ट एवढी पण खरी नाही. उगीच स्वतःचं दुःख कोणाजवळ पण सांगत बसू नका, कारण दुनिया खूप मतलबी झाली आहे. ज्या वडिलांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं त्यांना कधीही मोठ्या आवाजात बोलू नका. आई बापा एवढं प्रेम आपल्यावर कोणीही करत नाही. जो आपल्या कुटुंबाला सोडून तुमच्यासाठी आला आहे तो तुम्हालाही सोडू शकतो. आयुष्यात जेव्हा तुमची परीक्षा घेत असते तेव्हा विचार करू नका मीच का म्हणून. परिस्थितीला सांगा मी तयार आहे. जीवनात फार काळ कुणावर रुसू नये, कारण माणसाचं जगणं क्षणभंगूर झालं आहे. क्षणाचा भरोसा नाही. अहंकार ही सर्व नात्याला सुरुंग लावणारी वात आहे. म्हणून माणसाने कधीही अहंकार करू नका, गर्व करू नका. माणसाचं गणितच कळत नाही. देवाने कितीही सुख दिलं तरी हिशोब मात्र दुःखाचाच करतो. सुख हवं असेल तर दुःखाचा बाजार करत बसू नका. कणभर सुख हे मनभर दुःखापेक्षा कायम सरस असतं.
म्हणून सुखाचा विचार करा, दुःखाचा जरा कमी विचार करत जा माणसाने. माणूस आहे म्हणल्यानंतर सुखदुःख हे असणारच. भांडण झाल्यावर एक महत्त्वाचा प्रश्न उरतो की माघार कुणी घ्यायची? ज्याला सुखी व्हायचं त्यानं माघार घ्यावी. आपण फक्त आपल्या नजरेत चांगले असावे. लोकांच्या गरजा लोकांच्या नजरा ह्या गरजानुसार, वेळेनुसार, काळानुसार बदलत असतात. पोटासाठी चालणाऱ्या पायांना विश्रांतीचं वेळापत्रक नसतं, कारण जबाबदारीचं ओझं त्यांच्या खांद्यावर असतं. त्यामुळे ते विश्रांतीचं नाव घेत नाहीत. नात्यामध्ये भावनेची जागा आता मोबाईलने घेतली आहे. माणुसकीची जागा पैशाने घेतली आहे. हेच खरं सत्य आहे कलियुगाचं. जग हे खूप स्वार्थी झाले आहे. फक्त स्वतःचा विचार करते. जे आपल्या वाईट काळात आपल्यासोबत असतात तेच खरे आपले असतात. स्वार्थी दुनियाच्या बाजारात माणसाची पारख करायला कधी कधी वेळ दवडू नका. नेहमी सावध राहा. वाटेनं चालताना वाटेसारखं चालावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळण आलं की वळावं लागतं. माणसाचं आयुष्यही वाटेसारखंच असतं. संगत करण्यात माणसानं पारंगत असावं, कारण संपूर्ण आयुष्य बदलून टाकण्याचं सामर्थ्य संगतीत असतं. म्हणून नेहमी संगत करण्याचा, चांगली संगत करण्याचा विचार करा. व्यसनी, मतलबी लोकांपासून दूर राहा. एखादी व्यक्ती काय म्हणून जन्माला आली त्याला महत्त्व नसतं, तर ती पुढे कोण बनते हे जास्त महत्त्वाचं असतं. त्याच्या कर्तृत्वावरून समाज त्याची किंमत ठरवत असतो. नातं साथ देणारं असावं, स्वार्थ पाहणारं नसावं. नातं सुखावणारं असावं, मन दुखावणारं नसावं. नात्याची गरज ही दोन्हीकडूनही असते, त्यामुळे आपणच एकटे नाते टिकवत बसू नका.